आज मी हिवाळा स्पेशल खारीक आणि खोबऱ्याचं हेल्दी लाडू बनवणार आहे, अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर पहिले आपण लाडूसाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर इथे मी एक वाटी सुकं खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत. तुकड्याऐवजी खोबरं किसून घेतलं तरीही चालेल. आणि एक वाटी इथे हे खारीक घेतले आहे. खारीकचे 2 तुकडे करून याचे बिया मी काढून टाकलेले आहेत. आणि अर्धी वाटी काजू आणि बदाम घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. तर पहिले आपण याचा आता पावडर बनवून घेऊयात ह्या सर्व साहित्यांचे. तर मिक्सरचा जार घेतले आहे आणि यामध्ये आपण हे खोबऱ्याचे तुकडे काढून घेऊयात. तर 2 बॅचेसमध्ये आपल्याला हे खोबऱ्याचे पावडर बनवून घ्यायचे आहे. एकदाच नाही होणार, मिक्सरला लोड येऊ शकतो, त्यामुळे 2 बॅचेसमध्ये आपल्याला याचं पावडर बनवून घ्यायचं आहे. तर इथे हे खोबऱ्याचे मी बारीक असं पावडर बनवून घेतले आहे. आता खारीकचं पावडर बनवून घेऊयात. तर खारीकलाही 2 बॅचेसमध्ये पावडर बनवून घ्यायचं आहे. किंवा एवढं सगळं तामझाम करण्यापेक्षा बाजारामध्ये खारीकची पावडर कुठल्याही किराणा स्टोअरवर किंवा सुपर मार्केटमध्ये उपलब्ध असतात. ते आयतं बारीक केलेलं पावडर वापरलं तरीही चालेल. तर इथे हे मी खारीक बारीक करून घेतलेले आहे. 2 बॅचेसमध्ये हे बारीक केलेलं आहे. एकदमच हे सगळं खारीक मिक्सरवर बारीक होत नाही, त्यामुळे मी इथे 2 बॅचेसमध्ये खारीक चांगलंसं बारीक करून घेतलेलं आहे. जाडसर असं एकदम फाईन असं पावडर बनवलेलं नाही, थोडंसं जाडसरच इथे मी खोबरं, खारीक आणि काजू बदामाचेही तसेच मी जाडसर असं वाटण बनवून घेणार आहे. तर आता काजू आणि बदाम बारीक करून घेत आहे. तर इथे हे थोडंसं जाडसरच असं काजू बदामाची पावडर मी बनवून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे इथे हे काजू, बदाम, खारीक आणि खोबऱ्याचं पावडर बनवून झालेलं आहे. आता आपण हे सर्व साहित्य भाजून घेऊयात. तर कढईमध्ये पहिले मी खोबरं भाजून घेणार आहे. तर कढईमध्ये अजिबात तूप वगैरे हे काहीही घातलेलं नाही, कोरडंच आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटच आपल्याला मीडियम फ्लेमवर हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर खोबऱ्याचा कलर अजिबात चेंज होऊ द्यायचं नाही. थोडंसं जो कच्चा वास असतो खोबऱ्याचा तो जाईपर्यंत आपण हे खोबरं भाजून घेऊयात. तर इथे हे खोबरं 2-3 मिनिटे चांगलं असं मीडियम फ्लेमवर भाजून घेतलेले आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवूयात थंड होण्यासाठी. तर त्याच कढईमध्ये 1 चमचा इथे हे तूप घेतले आहे. तूप वितळलं की यामध्ये खारीकचं पावडर घालूयात. खारीक ही 2 मिनिटच तुपावर भाजून घेऊयात.
खारीकचं थोडंसं कलर चेंज होईपर्यंतच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे तुपावर. तर इथे हे खारीकचं अगदी थोडंसं हलकं असं कलर चेंज झालेलं आहे. तर हेही एका प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवूयात. तर इथे हे 1 चमचा तूप घेतले आहे. तर आता यामध्ये काजू आणि बदामाची पावडर घालून 1 मिनिटभरच परतून घेऊयात. काजू आणि बदाम मिनिटभर परतून घेतलेले आहे. आता यामध्ये 2 चमचे तीळ घालूयात आणि 2 चमचे यामध्ये आपल्याला खसखस घालायची आहे आणि थोड्या वेळ तीळ आणि खसखस या काजू बदामासोबत परतून घेऊयात. तीळ आणि खसखस बदामासोबत भाजून झालं की आता आपण हे बाजूला काढून ठेवूयात. आता हे कढईमध्ये 1 चमचाभर तूप घेतले आहे आणि यामध्ये आता 2 चमचे डिंक घालूयात आणि डिंक चांगलं फुलेपर्यंत तुपावर परतून घेऊयात. तर इथे हे डिंक चांगलंसं फुललेलं आहे. आता हेही प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि थंड झाल्यावर याचं मिक्सरवर वाटण बनवून घ्यायचं आहे. एकदम बारीक असं पावडर बनवून घ्यायचं आहे. तर आता आपण गव्हाचं पीठ भाजून घेऊयात. तर कढईमध्ये तूप वगैरे काहीच घेतलेलं नाही. कढईमध्ये आता अर्धी वाटी किंवा अर्धा कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि कोरडंच आपल्याला हे पीठ 1-2 मिनिटे चांगलंसं भाजून घ्यायचं आहे. नंतर आपण यामध्ये तूप ॲड करणार आहोत. तर इथे हे गव्हाचं पीठ काही वेळ कोरडंच भाजून घेतलेले आहे. तर आता यामध्ये 2 चमचे तूप घालूयात आणि तूप व्यवस्थित या पिठामध्ये मिक्स करून अजून काही वेळ चांगलंसं भाजून घेऊयात. भाजलेल्या पिठाचा खमंग वास येईपर्यंत आपल्याला हे गव्हाचं पीठ परतून घ्यायचं आहे. नंतर लागेल तसं आपण यामध्ये तूप घालणारच आहोत. तर इथे हे थोड्या वेळ मी परतून घेतलेले आहे आणि परत एकदा 1 चमचाभर तूप या गव्हाच्या पिठामध्ये घातलेले आहे. पिठाचं थोडंसं कलर चेंज होत आलेला आहे. तर अजून 2-3 मिनिटे लो फ्लेमवर हे पीठ भाजून घेऊयात. तर इथे हे गव्हाच्या पिठामध्ये एकूण 4 चमचे तूप टाकून चांगलंसं खमंग भाजून घेतलेले आहे. लो फ्लेमवर 5 मिनिटे हे गव्हाचं पीठ भाजून घेतलेले आहे. तर आता आपण हे बाजूला ठेवूयात थंड होण्यासाठी. तर इथे हे सर्व जिन्नस पूर्णपणे थंड झालेले आहे. तर आता आपण हे सर्व एकत्र करून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. तर एक इथे हे बोल घेतलेले आहे, यामध्ये भाजलेलं खोबरं घेऊयात, भाजलेलं खारीक, भाजलेला काजू, बदाम, खसखस आणि तीळ याचं पावडर इथे मी घातलेली आहे. भाजलेलं गव्हाचं पीठ आणि जे डिंक आपण तुपावर परतून मिक्सरवर वाटून घेतलेलं होतं ते घालूयात आणि हे सर्व आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर इथे हे सर्व जिन्नस चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण गुळाचा पाक बनवून घेऊयात. तर कढईमध्ये 2 चमचे तूप घेतलेले आहे. तूप पूर्णपणे वितळून घेऊयात. तूप वितळलं गेलं की आता यामध्ये अर्धा कप गूळ घालूयात. तर इथे मी गूळ चिरून घेतलेले आहे, म्हणजे लवकर वितळावं म्हणून. ज्या वाटीने सर्व साहित्य आपण टाकलेलं होतं त्याच वाटीने अर्धी वाटी गूळ घ्यायचा आहे. तर इथे हे सतत हलवत आपण गूळ वितळून घेऊयात. तर आपल्याला गुळाचा पाक बनवायचा नाही, फक्त गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. इथे हे गूळ पूर्णपणे वितळलेलं आहे. तर आता यामध्ये या स्टेजला तुम्हाला हवं असेल तर यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. तर इथे मी वेलची पावडर घातलेली नाही, पण तुम्हाला आवडत असेल तर या स्टेजला तुम्ही इथे हे वेलची पावडर घालू शकता. तर जे आपण लाडूचं मिश्रण मिक्स करून ठेवलेलं होतं यामध्ये हे गुळाचा पाक गरम गरम यामध्ये टाकून घेऊयात आणि गूळ गरम आहे तर लगेचच आपण हे या मिश्रणामध्ये व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात. गूळ थंड होत गेलं की ते थोडंसं घट्ट होत जातं आणि नंतर या मिश्रणामध्ये आपल्याला मिक्स करता येणार नाही, त्यामुळे गरम आहे तर लगेचच आपण हे मिश्रण मिक्स करून घेऊयात. तर इथे हे सर्व मिश्रण चांगलंसं मिक्स करून झालं की आता यामध्ये आपण 2 चमचे वितळलेलं तूप घालूयात आणि व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात. शेवटला हे तूप घालणं हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल, कारण आधीच आपण यामध्ये तूप भरपूर प्रमाणात वापरलेलं आहे. तर इथे हे सर्व चांगलंसं मिक्स करून झालं की आता आपण याचे लाडू वळून घेऊयात. तर अगदी थोडंसं इथे मी मूठभर हे मिश्रण घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे हे व्यवस्थित असं लाडू वळून घेऊयात. काही वेळाने हे मिश्रण थंड झालं की नंतर आपल्याला याचे लाडू वळता येत नाहीत, कारण गूळही थोडंसं घट्ट होत जातं आणि तूपही दिसतं. तर यावेळेस काय करायचं, थोडंसं हे मिश्रण गॅसवर परतून घ्यायचं किंवा गरम करून घ्यायचं, म्हणजे गूळही वितळतं आणि तूपही वितळतं आणि यामुळे हे मिश्रण थोडंसं सैलसर होतं आणि मग याचे आपल्याला सहजरित्या लाडूही वळता येतात. तर अशा प्रकारे अगदी झटपट सोप्या पद्धतीने खारीक आणि खोबऱ्याचे लाडू किंवा protin ladoo तयार आहेत. हे लाडू महिनाभर चांगले टिकतात. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.